अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात तिसगाव येथे गेल्या अनेक दिवसांपासून विविध हॉटेलमध्ये सुरू असलेला अवैध दारू विक्री बंद करून संबंधितांवर कडक कार्यवाही करावी अशी मागणी पंचायत समितीचे सदस्य सुनील परदेशी यांनी लेखी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
सह अहमदनगर जिल्ह्यातील आठ दिवसात अवैध दारू विक्री बंद न झाल्यास सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी कुटुंबासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा पंचायत समिती सदस्य सुनील परदेशी यांनी लेखी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना दिलाय. अशी माहिती परदेशी यांनी N T V news मराठीशी बोलताना दिली.
तिसगाव आणि पाथर्डी तालुक्यातील अनधिकृत व्यवसाय आणि तिथं होणारे बेकायदेशीर हॉटेलमधील बेकायदेशीर होणाऱ्या हॉटेलमध्ये विक्री, बेकायदेशीर दारू विक्री ही बंद होण्याबाबत आणि जिल्ह्यात सदर जिल्ह्यात बी हा व्यवसाय जोरात फे फेफावलेला आहे आणि एक्साईज डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट वारंवार तक्रार करून देखील यांच्यावर कारवाई करत नाहीये. आणि बिअर शॉपिंगमध्ये सुद्धा बंद बाटलीतून विक्रीचा अधिकार असताना त्यांना ते मस्तपैकी परमिट रूम सारखंही शेजारी त्यांनी बसण्याची गिरायकांना बसण्याची सोय केलेली आहे, तरी सदर डिपार्टमेंट एक्साईज डिपार्टमेंट त्याच्यावर कारवाई करत नाहीये. आणि मी संबंधित विभागांना वारंवार तक्रार करून सुद्धा ते उलटे आमच्यावर केस करून पन्नास हजार रुपये दंडापर्यंत ही केस केस करून आमच्यावरच कारवाई करतात की तक्रारदारावर एकच काय तक्रार दाबता येईल, तक्रारदार फार तक्रार करतो म्हणून. त्याच्यामुळे संबंधित विभागांनी याच्यावर कारवाई करावी. मी सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी सत्ताधारी पक्षाच्या एक पंचायत समिती सदस्याला उपोषण करण्याची वेळ येते तर काय शोकांतिका आहे. तरी एक्साईज डिपार्टमेंट झालं आणि पोलीस डिपार्टमेंट झालं यांनी ही कारवाई करावी. आणि जिल्हा संघटना सुद्धा याच्यात माझ्या संघ सोबत सोबत आहे आणि माझ्या संघ पाठिंबा आहे त्यांचा. आम्ही सगळे मिळून जिल्ह्यातले लोक सव्वीस जानेवारीला कलेक्टर ऑफिस समोर आम आमरण उपोषण करणार आहेत. तरी संबंधित विभागाने याच्यावर कारवाई नाही केली तरी मी बेमुदत उपोषण करणार आहे.
तर अनधिकृत दारू विक्री बंद न झाल्यास परमिट रूम धारकांवर शेतकऱ्यांसारखी आत्महत्या करण्याची वेळ येईल, अशी माहिती देखील शिवसेनेचे तिसगाव शहराध्यक्ष सुरेश परदेशी यांनी दिली.
तिसगाव व तिसगाव परिसरात बेकायदा धंद्याने फार सुळसुळाट माजला आहे. या ठिकाणी गल्ली गल्ली बोळात होत पानटपरी झाले, किराणा दुकान झाले, आणि अन्न अधिकृत बिना परवाना हॉटेल व्यवसाय हे पूर्ण डुप्लिकेटपणे दारू विकू राहिले आहे. त्यामुळे आज परवाना धारकांना आज उपाशी मारायची वेळ आली आहे. वारंवार अधिकाऱ्यांना, एक्साइज डिपार्टमेंटना ह्यांना सांगून सुद्धा हे काही कारवाई करत नाही. आता सव्वीस जानेवारी रोजी मी सुनील परदेशी व सगळे जिल्हा असोसिएशनतर्फे आम्ही जिल्हा अधिकारी येथे उपोषण अमरण उपोषण करणार आहोत. तरी डिपार्टमेंटने याची दखल घेऊन लवकरात लवकर हे सगळे व्यवसाय बंद करावे. आज तिसगाव ठिकाणी नाही तर पूर्ण जिल्हाभर हे असं चाललं आहे की कोणी उठते दारू, डुप्लिकेट दारू आणतात, विकते, कमी भावात विकतात. उद्याच्याला जर पांढरबन सारखी घटना जर घडली तर त्याला कोण जबाबदार राहणार आहे? एक्साइज डिपार्टमेंट राहणार आहे का एस पी साहेब राहणार आहेत का कोण राहणार आहेत? तरी शासनाने याची दखल घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी, बावनकुळे साहेबांनी यांनी सर्वांनी हे लक्ष देऊन लवकरात लवकर हे सगळे बेकायदे धंदे बंद करावे. नाहीतर आज जसे शेतकरी आत्महत्या करतात आत्महत्या करत आहेत तसेच परमिट रूम धारकांना आत्महत्या करणे आत्महत्या करण्याची वेळ येणार आहे. तरी आपण लवकरात लवकर ही कारवाई करावी व व हे सर्व धंदे बंद करावे.
या अवैध दारू विक्री आणि अनधिकृत हॉटेल व्यवसाय बंद होण्याच्या विरोधात केल्या जाणाऱ्या उपोषणास अहमदनगर जिल्हा हॉटेल आणि परमिट रूम असोसिएशननं देखील पाठिंबा दिला असून परदेशी यांच्या उपोषणात सहभागी होण्याचा निर्णय देखील घेतलाय. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.